तर मित्रांनो, मी प्रसाद हळेकर तुमचा एका नवीन व्हिडिओ स्वागत करतोय. तर मित्रांनो, मी आता आहे मामाकडे आणि जोरदार पाऊस चालू हा. बघा, पाठीमागे तुमका दाखवतोय, जोरदार पाऊस चालू हा. आणि थोडक्यात तुमका माझ्या मामाचं घरसुद्धा दाखवतोय आणि मामाच्या गावाकडलो परिसरसुद्धा दाखवतोय. तर व्हिडिओ आवडला तर शेवटपर्यंत नक्की बघा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग दाखवते आता सगळा. तर मित्रांनो, हे बघा, बघू शकतात, बाबू काकांनी शेरडा सोडल्यानं, पाऊस असलो तरी यांका चरूक होयाच. आताशी कमी शेरडा होत. थेंब पडलो कॅमेऱ्यार. अरे ह्या रे काय होता बघा, तरी पाऊस पडता. आपल्याक आता थंय दिसतली ती बघा शेरडा, हे बघा. भिजतच जाता बाबू काका. हे बघा. आणि मामाची गुरा पण दाखवतो तुमका, म्हणजेच ढोरा. ही बघा, ही पाडी हा, तो पाडो हा, तो बैल, ते दोन बैल आहेत. आणि ह्यो एक हालीचो पाडो हा त्या गायचो, ती गाय. आणि ह्या ही बघा, ही गोटली बघा कशी आहे. ही अशा प्रकारे कोकणात गोटली असता. बाकीच्या गावांनी कशी आहे काय माहित नाही, दारस्ते गावात तरी अशीच गोटली आहे. तर मित्रांनो बघा, आता पाऊस गेलो आणि वातावरण बघा कसा मस्त भारी झाला. तरी अजून खय खय ढग असत आणि एका बाजून ऊन पडला. आणि ही कंपनी चालली आंब्यांका, आंब्यांका जातत. अरे माझे बूट ह्या पड, बूट निसटतच.
उद्या नाही होत.
मला पडाक होत भीती वाटतं.
15 तारीख.
आज बैल सोडूक नाही, कारण उंडारतीत म्हणून बैल सोडूक नाही. ते गेले सुद्धा बैल दोन पुढे.
मित्रांनो, हे बघा, ही आंबे गोळा करणारी पिशवी घेऊन चालली आहेत. आणि आज बैल सोडूक नाही, कारण पाऊस लागला ते बोकाळतले. आणि तुमका खोपी पण दाखवते, दोन खोपी आहेत, बायकडे लांबच राहता. दोन खोपी आहेत ते सुद्धा दाखवते. आणि नाना आणि चालले आहेत पुढे. काय पटापट कामाक लागले बघा आंबे गोळा करून. आणि हे बघा, हे आंबे आहेत, कसले आहेत बघा.
म्हणजे धावत होता ना तेव्हा खोबरेडो इलो, पटापटा चला. चला चला.
चला बघा, इतके एवढे आंबे गावले दाखव.
पण गेलेत माझे बाप्पा.
हे बघा, एवढे आंबे गावले ह्या आंब्याखाली. आणि अजून एक आंबा त्या बाजू, तिकडे जाऊचा. चला चला लवकर. बाईक एक खंय दिसलो. आणि ती बघा, थंय एक खोप हा, ती तुमका दाखवतय. परत हय एक खोप हा, ती सुद्धा दाखवतय. आणि ती सीमा, थंय पण जाऊया आपण, दाखवते तुमका. आणि अरे ह्यो बघ काजाचो लोडणो.
तू नंतर रस्त्यावर टाकी, रस्त्यावर.
हे बघा, ह्यो काजाचो लोडणो सुटलेलो आणि आम्ही त्या बाजूक शोधत होतो आणि लोडणो होतो होय. आता तो नेव गोयो घराक. 2 दिवस लोडणो घालूक नाही ते लय बोकळाक लागलो. तर हय तो रस्त्यावर ठेवतोय लोडणं, काय माहित. तर बघा, ह्या बाय माझ्यासोबत आणि बाकीची गेली ही बघा आंबे काढू. आणि पप्पा होत तुझे हो नाही, घराकडे जाता वाटतं पप्पा.
नाही, आंब्याखाली जाते.
आणि माझ्या मामाचा गाव दारिस्ते म्हणता डोंगरात होय ना बाय? डोंगरात जेव्हा अधिक मजा येता, पण भारी वाटता. रस्त्यावर पाणी सुद्धा साठलं. आणि ह्या आंब्याखाली येईल माझ्या आधीच. कशी भांडतात बघा. किती गावले बाय?
कशाक पाडलं?
बबलू, आंबे दाखव.
हे बघा आंबे बघा.
बघा, इतके आंबे गावले. अधिक पाडतो ते कपाळ मारते.
मारले मी माझ्या.
बसलो आंबो बबलूर.
पाटील पाडले तिच्या.
तर बघा, बायच्या मावशीच्या झिलान होय ना, आंबे कपाळावर घेतले ना. आणि आपण चालता असाच. मित्रांनो, आंबो खाऊ घ्या.
ए, तुका तोंड दूर असलं ना, याला गाठ बघ कशी मारलं.
बांधूची होती तशी बांधली. तुका तोंड उचसलं ना.
तर मित्रांनो, आता जी आपल्या सोनवड्याक, आपल्या तुमका माहीतच असत की आपण डोंगरात जातो, ढोरा चरवतो, त्याच्यासाठी पावसात आपल्याकडे संरक्षणासाठी म्हणजे पाऊस इलो काय रवासाठी आपल्याकडे खोपटे आहेत, म्हणजे आपले कागदाचे खोपटे आहेत. आणि तसाच यांच्याकडे पण आहे बघा, फक्त यांची ही नाळ्यांची खोपटी, आपली पण नाळ्यांची होती, पण ती वाऱ्यानं उडान गेली, उंच ठिकाणी घातलेल्यामुळे. हे बघा, ही असा नाळ्यांची खोपटी, म्हणजे वर नळे घातलेले आहेत. हे बघा, आणि आता दुरुस्त करूची आहे का. हे बघा, म्हणजे प्रॉपर आपण कसे घरात घालतो नळे किंवा कौला, तसेच घातलेले आहेत. म्हणजे आपल्या गुरा सोडल्यावर रानात इल्यार आपण पावसापासून बचाव करण्यासाठी ही खोपटी केलेली आहे. तर मित्रांनो, हे बघा, ही जांभळा आहेत, बेडशी जांभळा आहेत, खय खयच धरली आहेत. बाय दाखव. हे बघा, ही बेडशी जांभळा आहेत. तर मित्रांनो, हे बघा, आम्ही हय क्रिकेट खेळतो. तर स्ट्रेट सिक्स चौकार स्टंप आहे आमचे, ओपनमध्ये नाही हा. शिमेर जाऊया काय? आणि हे बघा, लोडणे पडलेले ते पाहुणं घेऊन जाता. आम्ही तो सर ह्याच्यात जाऊया शिमेवर, नंतर ती सुमता ती सुद्धा खूप दाखवतोय. तर आता आपण सीमेवर पोचतच गेलो. आणि खालचा बघा किती भारी दिसता. ये बाय बाय, आंबो खाता बाय बघ. तर आता आपण इलो सीमेवर. सीमेवर आपला